मांडवकर साहेब, तुमच्यासोबत कोण सहकारी आले असतील तर ते त्यांनाही व्यासपीठावर बोलवा. आपण एकत्रित त्यांचा पक्षप्रवेश करून घेऊ. या ठिकाणी आपले बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. राजेशजी सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि नाही साहेब, थोड्या वेळ वेळ त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश. धन्यवाद. या सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने इंदवटी इथले बाईक आहेत त्यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी या पक्षावरती विश्वास ठेवून ज्यांनी पक्षप्रवेश केला आहे आता विद्यमान अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर अरुंधती घुगरे आंबेवाडी आणि सुप्रिया कुर्ले कोंडेकर यांनी या मैदानी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. मांडवकर साहेब, तुमच्यासोबत कोण सहकारी आले असतील तर ते त्यांना पक्षप्रवेश करून घेऊ. या ठिकाणी आपले बांधकाम मंत्री माननीय या ठिकाणी त्यापुढचा पक्षप्रवेश होतोय तो राजेशजी सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि नाही साहेब, थोड्या वेळ वेळ त्यांचा.